शेतकरी मित्रांनो, गाव कुठलं आहे? तालुका, जिल्हा? आपण सर्व शेतकरी कुठली व्हरायटी फ्लावरची पाहण्यासाठी आलात? व्हरायटी कशी आहे? व्हरायटी लागवड करणार का? हो. कुठली व्हरायटी लागवड करणार? सगळ्या शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे की नाही? धन्यवाद. जय जवान, जय जवान.
नमस्कार, मी सचिन वाळ. आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. आपण आता आलेलो आहोत कळंब येथील वर्पेमळा या ठिकाणी आणि येथे आहे वर्पे यांच्या शेतामध्ये. भाऊ, आपलं नाव काय?
वैभव गुलाब वर्पे.
वैभव शेठ गुलाब वर्पे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. खरं तर आपलं काम आहे की ज्या शेतकऱ्याने चांगली शेती केली, शेतीतून चांगलं उत्पादन घेतलं, ते समाजापर्यंत पोहोचावं, त्याच्यातून श- बाकीच्या शेतकऱ्यांनी त्या त्या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि त्या पद्धतीने शेती केली तर त्यांनाही शेतामध्ये नुकसान होणार नाही आणि एक चांगल्या प्रकारचा शेतकरी आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन ते करू शकतील. असंच वैभव भाऊंनी आता सध्या अवकाळी पावसामुळे बऱ्याच शेतामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय मोठ्या प्रमाणामध्ये आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी फ्लावरच्या ज्या शेतामध्ये त्यांनी चांगलं उत्पादन घेतलंय. हा पस्तीस गुंठ्यांचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये अगदी चांगल्या प्रकारचं नियोजन त्यांनी केलं, चांगल्या प्रकारचं त्यांना मार्गदर्शन लाभलं आणि त्यांनी एक चांगल्या प्रकारचं उत्पादन या ठिकाणी काढलेलं आहे. आता जो तुम्ही प्लॉट बघता याच्यामध्ये जवळपास पाच तोडे ह्या झालेले आहेत फ्लावरचे आणि तरीही त्याचं अजूनही उत्पादन निघतंय आणि एक चांगल्या प्रकारचं शेतकरी म्हणून अ, वैभव साहेबांच्या शेतामध्ये आपण डेमो बघायला आलेलो आहे. त्यांनी कशा प्रकारची याची काळजी घेतली, कशा प्रकारची त्यांना खतं औषधं पुरवली आणि त्याच्यामधून कसं चांगलं उत्पादन काढलं हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. वैभव साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशी सुरुवात केली तुम्ही आणि पाऊस एवढा जास्त प्रमाणात होता, त्या एवढ्या सगळ्या प्रमाणामधून आपण कशा प्रकारे याची काळजी घेतली आणि चांगलं उत्पादन काढलं हे बाकीच्या लोकांना कळावं याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला प्रथम गुरुकृपा कृषी उद्योग रवींद्र शेठ वर्पे यांचं मार्गदर्शन पहिल्यापासूनच आहे. शेवटपर्यंत त्यांचं मार्गदर्शन फ्लावरला त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे फ्लावरची जी आत्ता ही साईज आहे, समजा खराब न होणे, अं, त्याच्यावर करपा न येणे, परत अं, घाण्या न येणे, याबद्दल त्यांनी चांगली चांगल्या कंपनीची चांगली औषधं देऊन त्याच्यावर आम्ही फवारणी करून चांगलं उत्पादन काढले आणि चांगला माल मार्केटमध्ये एक नंबरला खपतोय आज.
पस्तीस गुंठ्यामध्ये साधारण तुम्हाला किती खर्च आला फ्लॉवरसाठी? हा,
पस्तीस गुंठ्यामध्ये आज म्हणजे सरासरी चाळीस एक हजार रुपये खर्च आलाय. पण आता हो, पाच तोडे झालेत आमचे आतापर्यंत.
आणि आतापर्यंत तुमचे पाच तोडे झालेत असं तुम्ही म्हणताय, तर बाबा याच्यामधून तुम्हाला किती उत्पन्न मिळालं असं सांगू शकाल?
उत्पन्न तसं अजून सांगता नाही येत, कारण मार्केटला चालू आहे, पण चांगलं उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
म्हणजे तुमचा एकंदरीत झालेला खर्च निघालाय असं म्हणता येईल का?
हो हो हो, आतापर्यंत एकंदरीत झाले खर्च निघालाय.
आणि मग जो पण आता वावरामध्ये स्टॉक असेल तो तुमचा प्रॉफिट आहे.
जो आता जो स्टॉक आहे तो उत्पन्न आमचं प्रॉफिट आहे.
पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारची फ्लावर यांनी इथे तयार केलेली आहे आणि अगदी कोणत्याही प्रकारची कीड वगैरे याच्यावरती नाहीये आणि एकदम छान असं उत्पादन यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. वैभव साहेब, धन्यवाद.
कंपनीची घ्यायची ना.
गुरुकृपा कृषी उद्योग पहिल्या तमाम सर्व तमाम शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो भगवंत, याच्यावरती मी ठाम आहे. त्याच्यामुळे मी प्रामाणिक शेतकऱ्यांना सर्व्हिस द्यायचं काम करतोय आणि शेतकऱ्यांचे दोन रुपये झाले का सगळ्यात जास्त आनंद मला होतो.
नमस्कार मित्रांनो, मी Dnyaneshwar Narwade, Action Agri Science Private Limited Bangalore company प्रतिनिधी.
तू पण थांब.
तर मी आपला उत्तर पुणे हा एरिया पाहत असतो. ह्याच्यामध्ये आता आपण फ्लावरच्या या प्लॉटच्या पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर इतर शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की अतिशय सुंदर हा प्लॉट आहे. या ठिकाणी वैभव वर्पे यांचा हा प्लॉट आहे. यांनी वंडर व्हाईट या वाणाची लागवड केली आहे असता अतिशय चांगल्या प्रकारे यांना उत्पादन मिळालेलं आहे. ही व्हरायटीचं जर सांगायला गेलं तर अतिशय पांढरं शुभ्र असा गड्डा आहे, वजनदार आहे, एक किलो सव्वा किलोपर्यंत वजन येतं. ब्लॅक रॉटसाठी एकदम अतिशय उत्तम अशी व्हरायटी आहे. तर शेतकऱ्यांनी जर या व्हरायटीची लागण केली तर अतिशय जास्त प्रमाणात उत्पादन निघतं आणि मार्केटला पण व्यापारी बंधू अतिशय चांगल्या भावामध्ये ह्या व्हरायटीची खरेदी करतात. तर इतर शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की अवश्य कुठल्याही वाणाची लागवड करत असताना मार्केटला चालणारी, रोगाला सहनशील असणारी आणि अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारी अशी व्हरायटी जर तुम्ही लागवड केली तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणाऱ्या व्हरायटीपासून तुम्हाला चांगला नफा मिळेल. जर नफा मिळवायचा असेल तर अशा प्रकारची व्हरायटी करणं अतिशय अवश्य आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की वंडर व्हाईट या वाणाची लागवड करून आपला होणारा नफा जास्तीत जास्त नफा वाढवावा ही विनंती.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतातला शेतकरी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो. असंच शेतकऱ्यांनी जर चांगलं उत्पादन घेतलं तर नक्कीच हरित क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी जेव्हा चांगलं उत्पादन घेतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला समाधान मिळतं. पैसे कमवणे हाच उद्देश नसून शेतकरी हा संपूर्ण आपल्या भारत व्यवस्थेला एक मजबूती करण्याचं काम करत असतो. वेगवेगळ्या माध्यमातून तो अन्नधान्य तयार करतो आणि आपल्या संपूर्ण भारताची जी व्यवस्था आहे ते चांगलं ठेवण्याचं काम शेतकऱ्याच्या माध्यमातून होत असतं. आज वैभव शेठ वरपे त्यांच्या शेतामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं फ्लावरचं चांगलं उत्पादन काढलेलं आहे. फ्लावरच्या माध्यमातून त्यांनी एक चांगल्या प्रकारची शेती आणि आदर्श हा समाजापुढे ठेवलेला आहे. भरपूर ठिकाणी अवकाळी पावसामुळे चांगल्या चांगल्या प्रकारची पिकं ही जमीनोस्त झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारची खतं औषधे ह्या प्लॉटसाठी वापरली आणि एक चांगल्या प्रकारचं उत्पादन या ठिकाणी काढलेलं. डेमो आपण कळंब या ठिकाणी वरपेमाळ्यामध्ये बघायला आलो. तुम्ही काम करता, काबड कष्ट तुम्ही करता, तुम्ही एवढं चांगलं उत्पादन काढलं, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यांनी ना वंडर व्हाईट ही शेती, फ्लावरची शेती करूनच पाहावी आणि मार्गदर्शन रवी भाऊंकडून नक्कीच घ्यावा.
अच्छा,
एक नंबर आहे वंडर व्हाईट.
हो ना?
आणि गुरुकृपा कृषी उद्योगाचं आम्हाला अं, कृषी उद्योग समूहाचं आम्हाला मार्गदर्शन लाभतंय शेतीला. सगळ्यांनी खरंच करून पाहावी. एक नंबर.
त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पादन मिळतंय, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन भेटतंय अशी तुमची भावना आहे, बरोबर?
हो.
वरपे कुटुंबियांचं म्हणणं आहे की गुरुकृपा कृषी उद्योगच्या माध्यमातून त्यांना जे मार्गदर्शन मिळालं त्याच्यामुळे खरंच त्यांनी एकदम चांगली आणि सोन्यासारखी शेती फुलवली, त्याच्यामधून त्यांना चांगल्या प्रकारचा लाभ झाला. म्हणून त्यांचा अनेक शेतकरी बांधवांना हेच सांगणं आहे की गुरुकृपा कृषी उद्योग समूहाच्या माध्यमातून जर मार्गदर्शन घेतलं तर एक चांगल्या प्रकारची शेती तुम्ही करू शकता आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊन तुम्ही आर्थिक नफाही चांगल्या प्रकारचा कमवू शकता. पाहत राहा स्टार मराठी न्यूज. धन्यवाद.